म्हसळा नगरपंचायतीचा घनकचरा व्यवस्थापन केंद्र चार वर्षापासून अपूर्णच, पंचवीस लाखांची मशीन स्मशानात खाते धूळ. म्हसळा नगरपंचायत हद्दीतील घनकचरा व्यवस्थापन केंद्र प्रकल्प गेली चार वर्ष अधिकाऱ्यांच्या उदासीकरणामुळे अपूर्णच राहिलाय. यामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा मोठा परिणाम होतोय. जनावर देखील उघड्यावरील प्लास्टिक खाऊन आजारी पडत आहेत. म्हसळा शहरात कचरा विल्हेवाट लावण्याची समस्या मोठी असल्यानं आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. उघड्यावर कचरा टाकल्यानं दुर्गंधी पसरते. कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे नवनवीन आजारांना निमंत्रण मिळतंय. यातच घनकचरा व्यवस्थापन केंद्रावर व कचरा उचलण्याच्या टेंडरवर खर्च केलेली रक्कम व वाढीव दिलेले बिलं सध्या चर्चेचा विषय ठरलाय. दोन हजार एकवीस बावीस मध्ये शहरातील घनकचरा शेडवर अंदाजे पस्तीस लक्ष, संरक्षण भिंतीवर एकोणपन्नास लक्ष व सांडटाकीवर आठ लक्ष खर्च करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. मात्र घनकचरा शेड अपूर्ण असून तेथे बांधण्यात आलेल्या पिलरचे लोखंड गंजलेल्या अवस्थेत आहे. तसेच सांडपाणी टाकी ही जांभ्या दगडामध्ये बांधल्याचं आढळून आलंय. काही अधिकाऱ्यांनी शासनाने दिलेल्या निधीचा चुकीचा वापर करून पंचवीस लाखाच्या प्लास्टिक डिकम्पोज मशीनची खरेदी करून मागील तीन वर्षापासून त्या मशीनला हिंदू स्मशानात गंज खाण्यासाठी ठेवल्याचं निदर्शनास येत आहे. म्हसळा नगरपंचायत हद्दीत कचरा उचलून विलगीकरण करण्यासाठी मागील वर्षी ऐंशी ते नव्वद लाखाचं टेंडर काढण्यात आलं होतं. मात्र या टेंडरची मुदत संपून देखील त्याच कंत्राटदाराला पुढे चाल ढकलून पुन्हा चाळीस लाखापुढे रक्कम काढण्यात येणार आहे. मात्र या कंत्राटदाराला जर ओला कचरा आणि सुका कचरा याचं विलगीकरण दिलेल्या कंत्राटमध्ये पूर्ण करण्याची अट असताना नगरपंचायत आता यासाठी नव्याने दहा लाख रुपयांचा खर्च करणार असल्याचं समजतंय. नगरपंचायतमधील अधिकारी लाखो रुपये खर्च करून देखील म्हसळा शहरातील नागरिकांना सुविधा देण्यात अपयशी ठरताना दिसून येत आहेत. शासनाच्या निधीचा दुरुपयोग करणाऱ्या अशा अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई व्हावी अशी मागणी म्हसळा शहरातील सामान्य नागरिक करतायत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.